इथे आपलं भाजणीपासून कोंबडी वड्याचं हे आपण पीठ हे दळून आणलेलं आहे. आपलं इथे पीठ हे रेडी आहे. हे जास्त बारीक पण नाहीये आणि जास्त जाड पण नाहीये. जसं भाकरीसाठी आपण दळून आणतो ना, हे तसं पीठ आपण दळून आणलेले आहे. चला तर मग आपण ह्याचे आता वडे करूयात. या व्हिडिओमध्ये थोडा बॅकग्राऊंड आवाज आला आहे, त्याबद्दल कृपया माफ करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक कांदा आणि पाच सहा पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत बारीक करण्यासाठी. त्यात मी थोडासा गूळ टाकते. मला जास्त आम्हाला हे गोड आवडत नाहीत वडे, मग चवीनुसार एकदम मी थोडा टाकलेला आहे गूळ. तुम्ही गूळ थोडा जास्त टाकला तरी पण चालेल. हे जे आता आपण छान अशी बारीक पेस्ट करून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्याची मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. जर ह्याची बारीक पेस्ट नाही ना केली तर मग वडे फुटण्याचीही शक्यता असते आणि तेल जास्त पिण्याची शक्यता असते. एक वाटी मी इथे पीठ घेतले, अजून एक वाटी मी इथे पीठ घेणार आहे. इथे मी हे दुसरी वाटी पण टाकून घेते. दोन वाटे आपण पीठ घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचे मीठ. यामध्ये आता तिखट होण्यासाठी वडे मी चटणी टाकून घेते. ही चटणी तुम्ही चवीनुसार कमी जास्त पण करू शकता. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडरचं प्रमाण ठरवा. आता इथे तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, पण मी इथे टाकलेली नाहीये. आणि जरी टाकायची असेल तरी ती तुम्ही बारीक अशी छान त्याची पेस्ट करून टाका. आता यामध्ये आपण दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचा मोहन घालतोय. त्याने काय होतं ना, वडे हे छान खुसखुशीत होतात. आता हे आपल्याला आधी चमच्याच्या साहाय्याने छोटा चमचा जिरा पावडर टाकते, छोटा चमचा मी इथे हळद टाकून घेते. आपण भाजणीत सर्व टाकलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त तुम्ही ह्याच्यात हळद टाकली तरी पण चालेल, पण इथे मी थोडं जिरं पावडर पण टाकून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे कांद्याची आणि लसणाची पेस्ट केली होती ना, ती टाकून घेऊया. खूप टेस्टी बनतात हे वडे. हे छान आपण आधी मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला गरम पाण्याने मळून घ्यायचे पीठ, कारण ह्याच्यात तांदळाचं प्रमाण जास्त असल्यामुळे गरम पाण्यात मिसळलं ना तांदळाचं पीठ आहे ना हे छान फुलतं आपल्याला, त्याच्यामुळे हे गरम पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक अर्धा ते पाऊण तासासाठी हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे छान ते पीठ मुरलं जातं आणि वडे खूप छान होतात. इथे आपण दोन वाटी पीठ घेतलं होतं, त्यासाठी आता आपण बघूया किती पाणी लागतंय. जास्त पाणी एकदम वतून पीठ मळू नका, गरम पाण्याचाच इथे मी वापर केलेला आहे. लागेल तसं इथे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे.
तुम्हाला मी सांगते किती मला पाणी लागलं. पाणी हे कमी जास्त पण लागू शकतं पिठानुसार किंवा तांदळाच्या क्वालिटीनुसार. हे वडे खायला अतिशय खमंग लागतात. ह्याच्या मागची एक स्टोरी आहे. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा आमच्या शेजारी मालवणी लोकं राहत होते आणि त्या काकू आहेत ना हे वडे द्यायचे आम्हाला बनवून. आमच्या आईने कधीच वडे बनवले नाहीत, कारण आमच्यात हे बनवले जात नाहीत आणि आमच्यात नॉनव्हेज पण खाल्लं जात नाही. पण ते वडे जेव्हा त्या द्यायच्या ना तेव्हा मला प्रचंड आवडायच्या आणि ही रेसिपी मी त्यांच्याकडूनच शिकलेली आहे. पण हे वडे खाल्ले ना मला नेहमी त्या काकूंची आठवण येते. नॉनव्हेज खाणाऱ्यानेच हे वडे खावेत असं काही नाही आहे. हे वडे भाजीबरोबर किंवा दह्याबरोबर पण अतिशय छान लागतात, लोण्यासोबत पण हे छान लागतात. थोडं आपण तेल लावून घेऊया. आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. आता जर आपण कांदा बारीक नाही ना केला तर हे त्याचे कण आहेत ना हे अख्खे राहतात आणि वडा फुटतो आणि वडा फुटलं की त्यात तेल शिरतं आणि वडे हे तेलकट होतात. त्याच्यामुळे आपल्याला कांद्याची आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे. एका वाटीपैकी आपलं दोन चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे, एवढं आपल्याला हे पाणी लागलेलं आहे. पाणी हे कमी जास्त पण लागू शकतं, अंदाज घेऊनच तुम्ही ते पीठ मळा. जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही आपल्याला मळायचं आहे. इतपत आपल्याला हे पीठ पाहिजे. आपण हे झाकून छान ह्याला मुरून देऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपलं छान हे पीठ असं भिजलं आहे. ह्याला आपण थोडंसं मळून घेऊया. इथे मी प्लॅस्टिकला तेल लावून घेतलेलं आहे. आपल्याला किती मोठे करायचे त्यानुसार आपल्याला हा गोळा घ्यायचा आहे. जास्त मोठे नाही करायचे, तर आपल्याला मीडियम करायचे आहेत. प्लॅस्टिकने काय होतं ना हाताला चिटकत नाही ते पीठ, त्याच्यामुळे मी अशी हे पटपट करते वडे. तुम्ही बघू शकता पटकन हे प्रेस होतंय, हे पीठ हे छान पसरलं जातंय. हे आपल्याला असं एक सम एकसारखं असं साईड करून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचे, नाही तर वडे मग फुगत नाहीत. इथे आपला वडा हा तयार आहे. ह्याला एक होल पाडून घेऊया आणि आता हे आपण तळूया. कढईत आधी थोडंसं एक आपल्याला गोळा टाकून घ्यायचा आहे आणि बघायचं तेल तापलंय का. जास्त पण नाही तेल गरम करायचं नाही तर वडे हे आतून कच्चे आणि वरून करपू शकतात. फ्लेम ही गॅसची आपल्याला हाय टू मीडियम ठेवायची आहे. एक पाच मिनिटांनी आपण ह्याच्यात आता वडा सोडूया. आता जी आपली थापलेली बाजू होती ना ती आपल्याला खाली करायची आहे. सुरुवातीला आपल्याला ह्याला चमचा नाही लावायचा आहे, कारण मग ते फुटू शकतो. इथे बघू शकता आपला वडा हा टम फुगलेला आहे. ह्याला आपण काढून घेऊया. आता मी तुम्हाला दुसरा वडा टाकून दाखवते. हे असं प्लॅस्टिक घ्यायचं आहे आणि या छान थापायचं आहे. असं थापण्यापेक्षा असं प्रेस केलं तरी ते छान असं पसरलं जातं पीठ आणि हाताला पण पीठ काही चिटकत नाही.
आता इथे होल पाडून घ्यायचं आहे आणि ही खालची साईड आहे ना ती आपल्याला तेलात खाली सोडायची. ही साईड ही तेलात खाली सोडायची जी आपण उचललेली होती ती. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही फास्ट करायची आपल्याला, म्हणजे तो छान असा फुगतो वडा. आणि असं वरून असं तेल आपल्याला सोडायचं आहे. साईड त्याची पलटी केली ना आपल्याला मीडियम ठेवायचा आहे गॅस आणि या होलावर असं आपल्याला तेल सोडत राहायचं आहे. आपला वडा हा तळून तयार आहे. आपण याला काढून घेऊया.